आपण घनकचरा प्रकल्प पाटली सुरू केलेला आहे डोंबिवली मोठा गाव येथे. ते रिझर्वड प्लॉट होता डी पी मधला आणि तो ते आपल्या ताब्यामध्ये आल्यावर आपण केंद्र शासनाचा स्वच्छ भारत मिशन अंतर्गत तो प्लांट बांधलेला आहे आणि तिकडे आज रोजी डोंबिवलीमधला जो कचरा आहे तो जवळपास ट्वेंटी फाईव्ह टी पी डी आपण तिकडे प्रोसेस करतोय. तिकडे काही लोकांचे काही विषय होते ते आम्ही ऐकून घेतले आणि त्यांना प्लांटच्या बाबतीमध्ये सर्व माहिती दिली. मला असा विश्वास आहे की पुढील एक ते दोन महिन्यामध्ये त्यांच्या मनातले शंका दूर होतील आणि हा विरोध दूर होणार.
नक्कीच या प्रकल्पाला आमचं सम समस्त ग्रामस्थांचा तसंच इथे राहणाऱ्या सर्व रहिवाशांचा विरोध आहे, कारण आम्हाला हे प्रकल्प कोणतंही म्हणजे सूचना न देता सुरू केलेला आहे. जरी ह्यांनी हे ट्रायल बेसिसवर केलं असलं तरी पण आम्ही इथे होऊन देणार नाही, हे ठाम निश्चय आम्ही केलेला आहे आणि हा प्रकल्प आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही.
नेमकी नंतरची भूमिका काय असणार आहे ग्रामस्थांची?
ग्रामस्थांची भूमिका ही रागरोषपणे न होता आम्ही प्रेमाने हे करायचा प्रयत्न करतोय, पण जर के डी एम सी ह्याच्यामध्ये दुर्लक्ष करत असेल तर आम्हाला एक तीव्र आंदोलन आम्ही करण्याच्या तयारीत आहोत, असं आमची सगळ्यांचं एक ठाम निश्चय आहे.
केडीएमसीचं असं म्हणणं आहे की या प्रकल्पाची पहि ही माहिती तुम्हाला याआधी देण्यात आली होती, पण आत्ता तुमचं असं म्हणणं आहे की कोणतीच माहिती तुमच्यापर्यंत यापूर्वी दिली गेली नव्हती.
बघा, के डी एम सी एक ठराविक बिल्डरसाठी काम करते, हे कुठल्या आमच्या नागरिकांसाठी काम करत नाही आहे. इथले शेतकऱ्यांचे पैसे कोणी दिले, कसे दिले हे सर्वांना माहिती आहे. आणि जर असंच असेल तर मग इतर ठिकाणी रिझर्वेशन नाही आहेत का? पूर्ण जुनी डोंबिवली गावाने ठेका घेऊन ठेवला आहे का? हे सगळे रि सगळं तुम्ही आणाल आणि इथेच प्रकल्प टाकाल. तुम्ही इथे हॉस्पिटल बनवा, आम्हाला त्याचा विरोध नाही. तुम्ही इथे असं हे होतं तर तुम्ही स्मशानभूमी बनवायची होती. वेस्टच्या सगळ्या नागरिकांना ईस्टला जावं लागत होतं. आम्ही स्वागत केलं असतं जुनी डोंबिवली गावांनी, चांगलं काम करा. कचऱ्याच्या कामाला आमचा शंभर टक्के विरोध असणार, आम्ही इथे होऊन देणार नाही.
तुमचं ते ट्रॉम्बेल वगैरे काय आहे? मग काम सुरू आहे?
हो, काम चालू आहे. चालू आहे, काम चालू आहे.
हा, त्यांनी थांबवलं का काम? आणि कालपर्यंत चालू होतं?
चालू चालू
मग थोडंसं त्यांनी क्लिनलीनेस जास्त मेंटेन करायला आणि तुम्हाला मी प्लास्टिक ते लावायला सांगितलं होतं.
हां, कुठल्या साईडला ना ते सांगितलं इनिशियल स्टेज आपण आता काय केलं, आता एक ट्रायल बेसिसवर आपण आता लावलं एक ऑगस्ट ते मला वाटतं एक दहा पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस.
हां, अरे ते सांगितलंय पण तो हां किती दिवस झाले आता कचरा कलेक्ट करताना?
म्हणजे आता हे ट्रायलच पीठ आहे मॅडम अजून. त्याच्यामध्ये आता हे टर्निंग वगैरे व्हायला थोडंसं अजून रुटीन बसायला थोडं वेळ लागेल.
सेग्रिगेटेड तसं तेवढं नाहीच आहे ना.
तरी पण मॅडम साठ साठ पासष्ट टक्के होईल याचं मायनोर जे आहेत ना ते प्लास्टिक वगैरे असंच ते आहे.
तुम्ही टर्बो लावला आता.
लावला. थोडं रुटीन बसायला अजून सांगायचं पहिला बॅच सुरू झाली आणि तिथून
हम्म. आता कचरा किती येतोय तुम्हाला डेली कलेक्शन मध्ये?
साधारणतः पंचवीस वीस वीस ते पंचवीसच्या आसपास आहे.
वीस ते पंचवीस. आणि आपला आता प्रोसेसिंग कॅपॅसिटी चाळीस आहे ना, जे सुरू झालंय?
हा ना, कितना उतना ही लगभग पंचवीस पच्चीस उतना ही है मॅडम.
हां हां पंचवीसच्या आसपासच आहे.
और टोटल जे तुमचं कम्प्लिशन होता ते कधीपर्यंत कम्प्लीट होणार तुमचं?
दोन शंभर.
अजून एक महिना लागेल मॅडम, महिना दीड महिना मॅक्सिमम.
थोडं फास्ट करून घ्या, नाहीतर अ, हा प्रॉब्लेम होणार आपल्याला, है ना?
येस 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 नाही नाही,
आणि मग तुम्हाला ते जे प्लास्टिक शीट्स आणि हे करायला सांगितलं होतं ते कधीपर्यंत
साईड साईड
साईड क्लॅडिंग केलं ना मॅडम, साईड क्लॅडिंग
कंप्लीट होणार?
ते इकडचं इकडचं या बाजूला
तिकडचं केला, इथला पण करायला पाहिजे होतं ना.
इथलं केलं नाही का? हे केलं
वर तिथं वरती वरती पण करून
वर वर
वर.
हे हे जसं असं झालं ना इकडचं केलं
तुम्हाला प्लास्टिक सांगितलं होतं म्हणून मी मोठ जाड प्लास्टिक. तुम्ही आता पीसीएमसी पाहून आलात ना, मग त्यांना घेऊन जावा किंवा यांना पाठवा ना.
ते हलतंय असं. हो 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 घेऊन ठीक आहे.
त्यांनी इतकं सुंदर केलं आणि it's very low cost.
ठीक आहे ठीक ठीक आहे ठीक आहे
अगदी
मग त्याच्याने हे मक्खी वगैरे जे येतात ना ते विषय होणार नाही आणि it will be partly covered.
नाही ठीक आहे.
हे तुम्ही टर्बो लावले तर याच्याने पण मग ते वासचा फरक पडतो.
ओके
आणि एक त्यांच्याकडे मेकनाइज्ड मशीन आहे, म्हणजे आता तुम्ही अं, हे मॅन्युअली करतात ना
ओके मॅडम.
टर्निंग टर्निंग
टर्निंग, तर टर्निंगला त्यांच्याकडे
टर्निंग जे जे सी बी आहे.
हो, मेकॅनायझेशन मशीन आहे.
मेकनायझेशन आहे ना?
हां, टर्निंग आम्ही जे सी बीनं करतो मॅडम.
नाही, तसं नाही, machine आहे ते फिरवलं की ऑटोमॅटिक होऊन जातं.
जेसीबी नाही, there is a small machine आणि ते फिरवलं की हे हिप पण तुम्हाला परत करायला लागत नाही तसे, म्हणजे ते व्यवस्थितरित्या होते.
ओके,
व्हिडिओ पाठवतो मी तुम्हाला.
चालेल, ठीक आहे.
तुम्ही आता जाऊनच
इथे हे नकोच आहे. इथे कचरा हा नकोच आहे विषय.
ते जरा गडबड गोंधळ ब- बंद करा.
आणि
is not possible,
शांत राहा सर्वांनी, शांत राहा.
this is that is not possible, I know, but
कारण हा एक रिझर्वेशनचा प्लॉट असतो है ना. जेव्हा डीपी डीपी बनवला जातो त्यावेळेला हा जो एरिया आहे तो एस डब्ल्यू एम साठी रिझर्व्ह झालेला होता आणि this is the right spot for S W M management, कारण इथे जे आजूबाजूला आहे ना ते रेसिडेन्शियल झोन नाही आहे, नो डेव्हलपमेंट झोन आहे आणि सी आर झेड आहे.
but it is मॅडम, आता let me speak. तुमच्या माहितीसाठी हा शंभर टक्के इलिगल आहे, कारण के डी एम सीकडे लो टाईड हाय टाईडची मार्किंग नाही आहे. दोन हजार पाचला पूर आल्यानंतर पण तुमच्याकडे मार्किंग नाही आहे, त्याच्या अगोदर पण नव्हती.
आम्ही ऑलरेडी जे ब्लू रेषा आहे ना त्याच्या अनुषंगानेच केलेलं आहे.
नाही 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 मॅडम, मॅडम हे कसं आहे, हां,
हे ऑलरेडी ऑब्जेक्शन घेतलं होतं कन्स्ट्रक्शन असताना. शेवटी it is authority to decide ना की कुठली लिगल आहे आणि इलिगल आहे.
हो, पण ह्याचा त्रास होतो ना मॅडम, ह्याचा त्रास होतो ना, असं नाही ना, पण Technical गोष्ट नाही मॅडम.
आमचा स्वतःचा टीपी बघा, त्रास is different गोष्ट आणि टेक्निकल गोष्ट is different.
आमच्या ह्या प्र प्रकल्पाला शंभर टक्के विरोध आहे, आम्ही इथे होऊन देणार नाही. तुम्ही कायद्याने नाही, पण तरी पण आता no, I have right ना,
हे प्रकल्प ऑलरेडी झालेला आहे. You do not have any right to intervene that ways.
ma'am, आमच्या आरोग्याचा प्रश्न आहे, बाकी
I stay here, I stay here.
Already हे डीपी
आम्ही
आम्हाला काय बोलायचं नाही.
मध्ये आला होता विषय.
आम्ही आम्ही स्वतः इथले सा- शेतकरी आहोत आणि आम्हाला राईट आहे इथले हे करायचं.
मॅडम, जनतेला त्रास आहे ना मॅडम.
इथे ऑलरेडी भरपूर लोकांनी अडवलं होता.
असं तुम्ही
टीडीआर घेऊन त्यांनी ताबा होऊ दिला नाही, असे पण विषय झालेले आहेत हे या लँडचे.
कुठलं, अहो ह्याचा टीडीआर मला सांगा, केडी ह्याचा व्यवहार केडीएमसी करणार आहे का कोण
तुम्ही इथे हे करणार हे आम्हाला सांगितलेलं तुम्ही डम्पिंग ग्राउंड आणलं हे
आम्हाला माहित
करणार आहे?
सांगितलेलं नाही ना?
असं कुठे असं नाही आहे. ते तुमचा जो तुमचा तो फक्त ताबा ठेवायचा विषय होता, तुम्हाला तुमचा ताबा द्यायचा नव्हता, तुमचा पर्सनल
नाही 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 नाही. तू काय ताब ताबाचा काय प्रश्न आहे? आजूबाजूला सर्व आरझोन आहे इथे मॅडम, इथे आरझोन आहे पुढे.
मॅडम, पण
आज
तुम्ही
वासाने पण.
पुढे आहे आणि
काय सांगताय?
अहो
त्यांना
कुठे पुढे आहे? इथे आरझोन आहे.
आहे.
नो डेव्हलपमेंट आहे, नो डेव्हलपमेंट आहे.
नाही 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 नाही, कोण सांगताय? नाही आर झोन आहे,
पूर्ण.
रिंग रोड. अरे आम्ही तुम्हाला असं वाटतं तुम्हाला जास्त ठीक आहे.
याच्या पुढे आर झोन आहे.
मॅडम, काय विषय काय आहे?
तुम्ही मी मी तुम्हाला एक सांगते, इथे जे विरोध होतोय ना तो स्थानिक काही लोकांचा वेस्टेड इंटरेस्टमुळे होतोय, कारण त्यांचा ताबा आम्ही हटवला.
नाही नाही नाही
त्यांचा ताबा आम्ही
आम्ही ताबेवाले नाही आहोत.
आमच्याकडनं आमच्याकडनं त्यांनी आमच्याकडनं त्यांनी टीडीआर घेऊन आम्हाला जागेचा ताबा दिला नाही की मला त्याच्यावर भर न देता लोकांना असं आहे की I want project but not in my backyard.
मॅडम,
So तसाच थोडासा विरोध तिकडे होता, पण that is a reserve site. आपल्या डी पीमध्ये ते सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटसाठी रिझर्व साईट आहे. त्यासोबत आजूबाजूला सी आर झेड झोन आणि नो डेव्हलपमेंट झोन आहे. आपला रिंग रोडची कनेक्टिव्हिटी आहे, त्यामुळे that is an ideal site for development of solid waste management infrastructure. आणि तसंच आम्ही लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांचे काही लँडचे पण विषय आहेत आणि व्यवस्थापनाबाबतीत विषय आहेत, तर ते आम्ही त्यांना क्लिअर केलं आहे की डेफिनेटली एक ट्रायल रन आहे, पुढील काळात हे विषय सॉल्व्ह होतील आणि I hope in the long run ते पण हा प्रकल्प आपल्या पूर्ण महानगरपालिकेसाठी आणि पर्टिक्युलरली तिकडे डोंबिवली शहराचा कचरा जो आहे त्याचा मॅनेजमेंट विल्हेवाट लागणार आहे, या अनुषंगाने लोकांना पण हे समजेल आणि ते पुढे जाऊन हा जो विद्रोह आहे तो मागे घेईल.
नाही, तुम्ही कायद्याने आमच्यावर कारवाई करा, आम्ही जाऊ. केसेस करा, आम्हाला चालेल, पण हा, आम्हाला ते चालेल, आम्ही का- कायद्याने गुन्हा घेऊ.
आता अजून काही ऑप्शनच नाही आहे. मग तुमचा कचरा कलेक्ट करून कुठे नेणार?
तुम्ही जिथे
असं नाहीये ना, एवढी क्षमता नाहीये ना.
मग आमचा मग आमचं जुने डोंबिवलीत कशाला?
जुनं डोंबिवली
जुने डोंबिवली कोपरला पण आहे, तिकडे आहेत, परत हाजीमालन साईडला आहे.
जे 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 आहेत ना तिकडे.